हा हा
हे बघ चंपे, आता अंधार पडत चाललाय. आता काय करू, आपला मित्र आहे.
हो. हा मित्र या गावामध्ये काय बोलताय?
हा हा, तर त्याच्या त्याच्या मुक्कामी राहू, त्याला पत्रिकाही देऊ.
हा चालतंय चालतंय.
हा मग सकाळी लवकर उठू, आंघोळ पांघोळ करू, चहा पाणी घेतला तर घेऊ, नाही तर तसंच निघू.
अहो पण त्याच्या घरी काही कुटुंब नाही का त्याचं?
मग असं नाही, मग ते काय मानणार आहे?
नाही त्यांनी राहायला जागा दिली, आपण अचानक चाललो ना त्याच्या घरी.
आपण जाऊ ना, मग ते पाहुणे आला का नाही म्हणते कोणी कोणाला.
हा ते तर आहेच, पण एवढ्या छोट्या गावामध्ये अं, त्याच्याकडे असेल का जागा राहायला?
हा राय घर घर मोठे त्याचं मला माहिती आहे. मी दोन तीन वेळेस येईल त्याच्या घरी.
हो का?
हा चल, त्याला पत्रिकाही देऊ, पत्रिकाही देऊ त्याला, आणि लग्नाला येईल तो.
ती बायको पोरं? हा हो ना, चालतंय चालतंय, चला चला.
हा मग चल, मी त्याच्या पुरीच्या लग्नाला आलतो.
काय म्हणताय?
हा हळदीपासून.
अं, तुम्ही गेलेलात मग तो पण नक्की लग्नाला येईल बघा.
हा हे काय येणार आज
हो हे की पुढचं घर हे काय?
हे काय आहे? हा
बर.
कधी येते गेले कुठं? येऊ येऊ म्हण, मग कधी येते आणि कधी नाही. काही चहा पाण्याची गैरसोय झाली. बाहेर जात होतो बाथरूमला तर तिकडे समजत नाही वाट, दरवाजा कुणीकडे. पाव घाटकावर वाट.
चल,
हा
पाहुणा पाहुणा बसलेच बाई.
दरवाजा उघडाच होता.
हा मग राम राम.
कोण आहे? राम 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 राम. कोण आहे?
नमस्कार.
हा, पाहुणे ना
हा पाहुणे.
बाबराव.
हा बाबूराव आले का?
हा
काय लय लांब येणं केलं आज?
ये लग्न पत्रिका घेऊन आलो.
हा हा अच्छा हा हा
म्हटलं पाहुण्याला पत्रिका द्यावा, बायको होती संग.
हा बरं झालं बरं झालं.
हा
ब- ब- बाई संग आणली काय?
नमस्कार दादा.
हा म्हटलं चाल, काही तिच्या बहिणीची पत्रिका दिल्या.
बरं. हा
म्हटलं चल मला पाहुणे जावंच लागेल म्हटलं, ते आपल्या लग्नाला आल्याशिवाय राहणार नाही, कारण की त्यांच्या पुरी तुमच्या पुरीच्या लग्नाला मी आधीपासून येईल होतो.
होते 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 मापाशी बसले होते ना.
होते का नाही? हा हा
मला तुम्ही नाही मांडव तुम्ही धरून नेलं ना.
आता व्हायला धरून याल तुम्ही. हो हो.
हा हा हात धरून नेलं तर मांडव.
मग खुर्ची ब- टाकली तिकडे तुम्हाला बसायला मंडपात, मग पेटा बांधून दिलता.
हा हा फेटा तुम्ही बांधला होता. हा बरोबर.
आम्ही अचानक आलो, काही अ, समस्या प्रॉब्लेम नाही ना?
नाही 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 काही नाही काही नाही.
अरे घरचे पाहुणे.
तुमचं तुमचंच घर म्हणून राहायचं आणि आमच्या कुठं गेले गावाला आज.
हा क- कुठे गेले घरातले?
आ, गेले ते म्हणा कोणतं वरिसरात आहे, गेले तिकडं.
हा संध्याकाळी येतील ना ते?
हा, येते नाही तर नाही येणार त्यांचं काय.
आता अंधार पडत चाललं म्हणून म्हणलं अजून.
अं, नाही त्यांचं नाही आता गॅरंटी, कारण त्या गावाला गाडीच नाही.
हा का?
हा हा एकटंच आहे.
मग तुम्ही एकटेच आहे घरी? बरं चालेल चालेल, मग काही नाही.
कोणतं लग्न काढले
अं, पोराचं आहे ना.
तुमच्या?
हा पोरग्याची गेली ना.
कुठली पोर केली?
हा याची हा काय आहे गावाचं कानेकवाडीची.
त्यांना कोण कोणती पोर आहे?
ते काबू नाही का
गोपने ते तिकडून नाही पत्रिका आली मला.
गोपने त्याची पोरगी. नाही अजून नाही आली का?
नाही नाही.
काय आता ते तीन दिवसांचं लग्न आहे.
आज काय जवळ आलं.
हा
पण आम्ही आणलीत ना द्यायला तुम्हाला.
हा नाही.
ते आपल्या वतीने येते, पण त्यांच्या गावातला विषय
हा हा हा
हो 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 तेही बरोबर आहे.
असं.
हा.
बरे बा, ही पत्रिका घ्या.
हां.
त्यांना वाचते.
घ्या आता वाचायला वाचू नका.
अं, व- वाचू दाखवा ना मला वाचते. हो हो, मला वाचता नाही येत.
मला चष्मा लागलाय, त्याच्यामुळे काय झालंय, चष्मा लावून आणि
काय झालं पाहुणे एका नजर गेली हो.
ऑपरेशन केलं तुम्ही?
केलं ना, ते सक्सेस नाही झालं ना.
नाही झालं? अरे अवघड झालं.
मग आता तुम्हाला काही दिसत नाही का दादा?
बरं या बघा, ऐका,
काहीच ते काहीच नाही. हां.
बाबूराव तुकाराम तोंडजोडे,
तोंड, हां, तोंड.
राहणार संगमनेर, बरोबर?
हां. नाही, तुमचं माहिती मला सगळं.
हा, नवरीचं नवरीचं हम्म.
नवरीच्या अंगूच. हां, नवरीच्या अंगू.
रोहिणी.
कुठे? हा, मुलीचं नाव रोहिणी.
हां.
आणि
संगमनेर खुर्द.
नाही का, थांब का, नाही नाही,
खु- खुर्द खुर्द.
खुर्द हा.
खुर्द, हा खुर्द, हा.
हां, सांग सांग खुर्द. अ, पोरगा काय करतो?
पोरगा येतच आहे काढायला ना.
हा का?
हम्म.
काय काढतो?
फोटो.
हा म्हणजे
फोटो स्टुडिओ आहे त्याचा मोठा.
स्टुडिओ आहे मोठा.
हो.
स्टुडिओ. आणि मुलगी?
मुलगी काय नाही खेळती ते, स्वयंपाक पाणी काही शिवण काम करते.
हां. खेळते म्हणजे ती हे खेळते का ती नाही का पहिले खेळ
नाही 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 अं, म्हणजे असं घरकाम.
खो खो काय ते मग.
हा हा हा, त्याच्या स्पर्धा घेत राहते.
हो,
चांगलं चांगलं चांगलं.
हम्म.
शिकवते म्हणजे.
लग्न कोणत्या हल्ल्या का घरी?
याला आहे ना खतोडे लॉन्सला. हा, अकोले रोड.
हा, चांगलं चांगलं.
तुम्ही या हा नक्की भाऊजी.
येईन येईन.
हा.
नाही येणारच माझं पण इथं घर परत पत्रिका घेऊन आले.
आ, पत्र मी नाही आलो तर मा पोरला म्हणा बोगे मला गाडी.
हा
मला दोन तांदूळ टाकू दे बाबूरावच्या पोरू.
हा बरोबर, हो बरोबर
हा, तोच आशीर्वाद आहे आपला. आंधळ्या पांगळ्या दुसरं काय आहे?
हो हो बरोबर.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरं आहे का, ही पत्रिका घ्या. राम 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 राम.
कुठे?
इकडे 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 अं, हा.
ये हा हा हा, अहो मा हात आहे तो. हा.
हात राम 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 राम.
राम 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 राम.
चहा केलाय तर बाबा घरी कोणी नाही.
नाही नाही, काय नाही, काय नाही, जाऊ द्या.
नाही नाही, असू द्या.
काय झालं, हिच्या बहिणी तिला चहा पाणी घातला, जेवण केले, पण म्हटलं एवढी पत्रिका देणं गरजेचं आहे, नाही तर पाहुणा लय रागा बरं म्हटलं आपल्यावर.
हा.
हो.
थांबा मग काय मग काय जावं सकाळ.
हा मग आता कसं, आता गाडी गोडी नाही आणि आता आम्ही येता थांबतो आणि सकाळी जातो वाटलं सर.
हा हा, चालेल.
हम्म.
चालेल चालेल.
हा
<coughs> बाई तिकडे आहे ना, ते बघा तुम्हाला चहा ब्या काय लागलं तर तिकडं स्वयंपाक पाणी सगळं यावं असतं.
हा. बरं बरं बरं. अं, नाही नाही, आम्ही आता सगळं घेऊन आलोय. आ- आता काही नसेल तरी पण चालेल.
मी काय म्हणतो, मग मटण बिटन आणायला सांगू का?
बोला ना. नाही काहीच नाही, आता फक्त आम्हाला आहे ना आरामात जास्त गरज आहे, कारण दिवसभर पत्रिका वाटल्या उन्हात आरामध्ये.
नाही झोपा झोप.
हो, खूप थकलोय.
हे पाय आहे ना, तुम्हाला सांगतो पाहुणे नको नको करू राहिले.
<coughs>
ग- लग्न म्हटलं का पक्का डोक्याला ताण हो.
घरी पाहून राहिलो खूप असतील.
अहो इतकी गर्दी पाहुण्याची आता आठ दिवस सारखं.
तुम्हाला आता खरे टाईम नसेल भेटत.
अहो नाही, वेळेवर जेवण नाही, काहीच नाही.
हा, तेच तर म्हणून जाऊन खरे टाईम नाही भेटत.
हा मग मंडळी म्हटलं आज आहे ना चाल बरं तू आहे इकडं बहिणी का म्हटलं, मग त्या बहिणीची नाही मोकार पाहुणे येईल.
बरं बरं, चालेल. हा हा, माझं
म्हटलं इकडे नकोच, म्हटलं चला आपल्या जोडीदार पाहुण्याच्या.
नाही काय नाही, मी एकटाच आहे. आमचे आहे ना, तिने मला डबा बिबा करून ठेवला.
हा हा का, अच्छा अच्छा.
त्याकडे डबा ठेवले पाठीमागे.
अ, तुम्हाला काही जेवण गरम करून देऊ का?
नाही नाही, गरम काय आता मी तुमच्या पुढे जेवलोय.
हा का, जेवले का तुम्ही? मग
हा आहे, दोन चार चपात्या उरल्या, तुम्हाला खायचं खा.
नाही नाही
नाही.
वांग्याची भाजी.
नाही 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 नाही.
बसलो होतो आता काही आपल्या टाइमपास काही नाही.
हा हा
मग चाललो होतं आपलं काहीतरी हरिनाम.
बरं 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 मग आम्ही काय होतो मग झोपायचं का आपण?
हा अं, बरं मी काय म्हणतो अं, अं, इकडं कॉट होता ना.
बरं आम्ही झोपतो क्वाटवर, तुम्ही कुठं झोपायच्या? क्वाट इकडे इकडे या इकडे बा इकडे पुढं पुढं इकडं.
कुठं
अ पाहुणे
कुठं?
अहो
पाहुणे हे इकडे क्वाट आहे मग. हा
इकडे हा.
हा हा तुम्ही झोपा.
आम्ही झोपतो क्वाटवर.
हं.
नाही आपण खाली झोपूया.
नाही खाली नको आहे, खाली झोपायचे का? बरं तुम्ही झोपा वर पाहुणे.
हा इथे खाली झोपूया.
अं, पण मग ते
नाही नाही आम्हाला खाली झोपायची सवय आहे, सवय आहे आम्हाला. काय करताय ते? अहो पायाला काय हात लावताय?
काय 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 पाहते?
काय ती पडली माही
काठी द्या काय काठी द्या ना
अहो इकडे इकडे
काय
काठी इकडे पा पाहुणे.
काठी, अहो इकडे काठी, काठी इकडे.
हा हा
ह्यांना नक्की दिसत नाही काय?
हा मग अरे लवकर डोळे गेले त्यांचे.
हम्म, बिचारे.
मग नाही नाही तो काल येतील ते क्वाट का जायचं
अहो हे माझ्याकडे कुठे येत? अहो कुठे चाललात तुम्ही?
खोट
त्यांना?
फटकडे जायचं.
इकडे क्वाट इकडे बस.
हं? काय नाही बाबूराव, डोळे गेले ना सगळं गेलं.
सगळं गेलं बस बसा.
डोळे गेले ना जगात.
नेत्र पाहिजे हे बघा, भले ऐकायला नाही आलं चालेल,
हा अहो तगडे नसले तरी चालत माणूस.
पण डोळ्याने पाहता येतं कोण काय करतं कोण कुठं जातं.
हम्म.
बरोबर आहे. हा
मुक बरं बैर बरं.
हा शहाजीराचं पर्याय चालती
हा
हो
नाही ऐकायला आलं चालेल, पण डोळ्याने पाहता येतं.
ते पत्रिका ठेवते, द्या मी द्या.
कुठे ठेवायचं सांगा?
अं, ठेवा तिकडं अं, कपाट ठेवा.
कपाटावर ठेव घे, त्याने ध्यानात राहिले पाहिजे परत लग्नाचं तारीख बरं का तीन.
कपाटावर ठेवते. हा
या ना शंभर टक्के.
हो हो
हा आपण हा आम्ही
बरं करा आराम मग.
ए टाक आतरून ही गादी टाक.
हो हो गादी अच्छा काही टाकते.
हा बरं टाक चटई टाक.
बरं मी काय म्हणतो पाहुणे, लगे बी गेला ते अंगून बाथरूम आहे, संडास बाथरूम आहे.
हा आहे ना बरं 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 चालेल.
आणि तुम्ही पहाटे तुम्हाला जेव्हा जायचं तेव्हा आहे ना अं, तिथं बंबमध्ये पाणी तापेल राहते, मोठं बंब.
हो हा का बममध्ये काय? बरं बरं बममध्ये पाणी बरं सोयच बारी करून ठेवेल पाय.
हा
नाही नाही ते ना मी चापत चापत गौरीचं खांड टाकून देते त्याच्यात.
हा हो नका जात जाऊ करशाल वाढवा बरं का तुम्ही. ए घे हुशार चल मला.
हो हो
कपडे देऊ का पांघरा तुम्हाला?
हा, नाही नाही आहे आहे आहे
नाही आहे आहे काही नाही.
हा.
कपडे आहे.
झोपा नाही सुर काही नाही.
हा
हो हो
हं. अं, घर लुटून घ्या.
जाऊ दे चंपे, निवांत भेटलो आज आपल्याला.
हा
लगीन घरी म्हटलं ना आठ जाऊ सारखे पाहुणे, त्यात आपल्याला जमा नाही पण काही गोष्टी करायला.
आहेच. आणि आज आपण एवढं थकलोय ना पत्रिका देऊन देऊन.
नाही थकलो नाही आज. ते झालं येडे का आपल्या घरी किती पाहुणे रावळे, काही जमत होतं का आपल्याला सांग बरं? आता काय संधी सापडली याला, एक तर दिसत नाही आता मस्त बाय.
बिलकुल नाही. अहो पण थोडं तरी दुःख दिसतच असेल ना?
नाही ना काहीच नाही ना, तो काय पाहिलं रताळ. हा आता इकडे मस्त चान्स मारून घेऊ.
बरं काय तुम्ही पण तुमचं कधी पण कुठे झोपा चला.
टॅप. हा हा काय गरज आहे लाईटची?
अं, पाहुणे लाईट लावली का?
हा लावलेली आहे, लावलेली आहे.
लाईट लावली ना?
बरं लाईट लाईट
किती वाजले
आता अकरा वाजले.
रात्रीचे?
हा
हो
बाबा बाबा झोपा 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 झोपा.
घे ऐकायला होते ना तुला, ऐकायचं काय करायचं?
त्यांना ऐकायला येतंय पण मला नको ब्लँकेट, ब्लँकेट नाही घेणार मी.
अगं घे मच्छर आहे बावळाटे धर.
हा तुम्ही घेऊन झोपा,
अगं मच्छर आहे रे.
मला ब्लँकेट नाही लागत. पडा
उदासा जावा तू शिका
मग तुम्ही घ्या ना, तुम्हाला पाहिजे तर घ्या की तुम्ही.
तू इकडं सर.
ते पटकन नावर
काय तुम्ही झोपता का आता? गप झोप गप.
झोप नावर झोप. I I I I I I.
तुम्ही काय चाललं गेलं पाहिजे.
उठी कुठं पडली माई.
हे कुठं चाललं
हम्म
हे कुठं गेलं बाहेर
कोण
हे आंधळ?
आलं?
हं? सर तू इकडं ते गेलं बाहेर, गेलं इकडं पटकन आवर गेलं टपक्यात.
अहो सोडा हो.
अगे गेला गेला आवर, अगे गेला इकडं सरक ना.
काय
झोपले का पाहुणे?
तुम्ही हात नका लावू.
झोपले वाटत.
हा हा हा.
झोपा झोपा. ते आहे ना, मला काय होतंय, उन्हाळी लागली मला, पाच पाच मिनिटं लागले तो.
हम्म.
उन्हाळ्याला काय औषध आहे का पाहुणे? पाहुणे झोपला वाटत, झोपी गेला वाटतं पाहुणा.
सक सकाळ
पडून पडून हे सारखी झोप येते, कर झोपणार रे माणूस. आता बसतो का पच मारीत तंबाखू होती मग हाय का नाही काही. I, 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 I.
त्याला ऐकायला येतंय त्याला. नाही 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 बिलकुल नाही.
पाहुणे चुना आहे का हो? हो पाहुणे,
नाही हं, बिलकुल फालतूगिरी.
पाहुणे पाहुणे झोपला वाटतो. पाहुणे तर लाईटही बंद करेल नाही वाटत.
लाईट चालूच आहे लाईट.
चमकती का नाही थोडी थोडी. हं. मला लय गेला फरक.
अरे
ओ का ओ इकडं कुठं?
तुम्ही कुठं झोपले का?
हा
हो
लगेला जायचं.
तुम्ही आज बोकडे पाडशाल आमच्या.
अ- अहो, ल- ल- त्याच्या डो- डोक्यावर माझ्या, अ, अहो माझ्या डोक्यावर,
हो पाहुणे यायला काय बा पाहुणे काय ग
हं? लगेला
अहो आत्ताच तर जाऊन आले होते ना.
केलं आताच मुतर आलते पाहुणे तुम्ही. केलं पाहुणे सारखा मुतारा जातोय बा आता. झोप मोडीत आपली. हा
अहो माझ्या डोळ्यामध्ये गेला असता त्याचा तो तो- तो- काठी आहे ती.
बांबू बांबू हा तो
बांबू नाही काठी. तो काय बांबू घेऊन फिरतो काय? मला काय ज्ञान नाही बोलायचं.
अगं तो याच्यात ओळखून घ्यायचं तर तुला कळत नाही टपक्यान.
हो का? अहो, त्याला कान आहेत चांगले, त्याला ऐकता येतंय.
मग तो काय करेल?
काय कुणाकडे आणलंय हे बघा कुठे आलं. अहो अहो, अहो, इकडे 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 इकडे, अहो इकडे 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 इकडे.
ओ पाहुणे इकडे झोपा तुम्ही. क्वाटो एक तुम्ही आले मग थांबून पस्ताव झाला हो.
क्वार्टरच चालू ना,
अहो त्यांना तिकडे, अहो
हा
क्वार्टरच जातोय.
कॉटवर इकडे नाही, इकडे नाही.
हा जा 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 जा.
अरे देवा, इकडे इकडे, हा हा इकडे.
माव कुठं ते काय वाहता मुक्कामी राहून पस्ताव झाला.
अहो काय आहे, अहो त्यांना दिसत नाही. आता झोपा शांत, आता उठू नका एक दोन तास.
किती वाजले पाहुणे?
जर काही वय नाही पण आमचं हा?
हा, किती वाजले?
आता तीन वाजले.
झोप व्हाय ना का?
हो हो
हा ना.
मग पाहुणे तुम्ही माप झोप यायला लागलं सर.
नाही हो.
या माप झोप आहे.
नाही, नको नको.
हा जा तुम्ही वरती जाऊन झोप.
तू झोपते का तू?
हा अहो तुम्हाला काय लाज वाटते का? मित्राबरोबर सारखं मला येते खाली झोप, तुम्हाला झोप येते.
तुला खाली झोप येत नसेल तर झोप मग गपचूप झोप.
झोप झोप ते झोपले झोपले ते.
झोप. हो सरक. ए तू आय यो बाबा, तू आय.
अगं बाई गं, काय काय झालं?
यो बाबू,
अरे कंबर तर तुटला की काय?
यो बाबा, तू आय.
अरे देवा, अहो तुम्ही ठीक आहात ना?
अरे आदळ पडलं बाबू कडे.
ठीक आहात ना?
यो बाबा, यो बाबू,
उठून बसा, उठून बसा, उठून बसा, उठून बसा, उठून बसा. अरे देवा,
का?
अरे आदळ बोकडे पडलं.
अहो असे कसं तुम्ही खाली पडलात?
अहो, मा खाटावर पडलं, मला दिसत नाही ना.
अहो खाटवरून काय ते त्यांचं कंबरडं मोडलं ना त्यांचं.
बाबू राहिलं का बाप पोराचं लग्न?
अहो नाही होणार लग्न.
अरे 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 अरे,
अहो काय तुम्ही पण,
अहो पाहुणे तुम्ही खुशाल बोकडे आले.
अहो मला वरून पडलो ना मी आता काय काठी सापडणार ना.
अहो पण काठी घ्यायची ना तुम्ही मग. काय काठी सापती बाजूलाच ठेवली होती ना काठी.
कुठे काठी?
अहो मला काय हात लावतात हे? अरे
कुठे काठी?
अहो तुम्ही इकडे कोणता दाटा धरून राहिले?
अरे देवा, हा
आ तुमचा दाटा इकडे.
नाही नाही काठी आहे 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 का?
हा अरे देवा,
अरे अरे अरे,
हो बाबू.
कुठला मित्र. तुम्ही बरे आहेत ना आता?
हा अरे काच बर
बरं आहेत ना आता?
कुठे खोट?
दोन दिवसा पोराचं लग्न.
अहो खाट तर नाही. अहो मला हात लावतोय हा माणूस.
आईला काका माणूस का आउट आहे काय रे भाऊ?
अहो घ्या त्याचा हात पकडा, त्याचा हात पकडा.
अहो कुठे खोट कुठे?
कोट इकडे रे बाबा. ए याला कवा दिवस उगल रे बाबा, लवकर जायला आम्हाला.
ए
ए आता झोप नको, आता बसून रे या बाबा.
बापरे, घामाला
बघा
हा
आता नाही झोपायचं आपण, फक्त गप्पा मारू आणि पाच चार पाच वाजले का निघून जाऊ.
मी काय सांगते, ते पाय साईडला घ्या, परत ते पायावर पडला बिडला तर चालता येणार नाही.
हा हाय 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 नाही डायरेक्ट कामराव कामराव पडला ग.
उद्या पत्रिका द्या.
लागलो पाहुणे.
मग काही लागलं नाही तर काय?
I I I I
देऊ का चोळून देऊ?
तुम सम तुम्ही
कोणा का पा पस्तावा आला इकडे येऊन मुक्कामी राहायचं.
पाहुणे मला दिसत नाही.
अहो दिसत नाही पण तुम्ही एक जागेत झोपा जा ना.
अहो जागा झोपलो होतो ना.
खाली पाहुणे झोपेले, तुम्हाला चांगलं माहिती आहे ना.
अहो झोपेलच होतो, मला वाटलं खाट जाऊ एक पलटी इकडे,
हा
पलटी
काय पलटी म्हणजे तुम्ही पलटा घेत होते का आमच्या का?
मी वरती पलटी मारायचं खालती प इकडे पलटी मार नका आता काय.
तुम्ही झोपा गेला, मी झोपतो वर.
किती वाजले?
पाच
आता साडेचार वाजले.
मी आता करा गप्पाच.
पाच वाजत
मी मी जाऊ का चोळून जाऊ का तुमचं?
आता नका चोळ, काय चोळीत
नाही
हो मला
आता
नाही नाही, नको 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 नको. तुम्ही
दिसत नाही पण चोळायला लय लोक येते मागून लांबून लांबून.
अहो तुम्ही तुम्ही पाय साईडला घ्या, उद्या पत्रिका द्यायला जायचं, पायावरती पडलं तर पाय तुटतील.
तुम्ही भलतं चोळ. आता पत्रिका वाटायचं बंद झाले आता मागून. आता तू पोराचं लग्न करून घे व्यवस्थित. मी आता दवाखान्यात ॲडमिट होतो. हा.
तुम्हाला काय हेच घर भेटलं होतं का ह्या मित्राचं?
आता काय करते
हा असे आंधळ्या माणसाकडे आलात ते.
मी म्हणलं त्याच्या घरची फॅमिली असेल, पण काची फॅमिली गेली कुठं लग्नाला तो
मग तुम्ही काय रात्रभर असेच उठता काय?
लय गेले ते सारखं
लय त्रास देत असेल.
सारखं सारखं.
सारखं ते काय आलं मला उद्या नाही परत ते भांड आहे पण ते तिकडे बाथरूममध्ये राहिले.
मग ते भांडं ठेवायचं ना मुतायचं एक. मग सांगायचं होतं ना, आणून ठेवलं असतं.
आ, दिला असता ना आणून आम्ही पाहुणे असं नाही हो.
नाहीतर काय.
ते काय होतं दोन तीन बारे ते भांड्या मग लई करताना ना खाली गादीवर जाऊ लागलं ते.
गादीवर जाऊ.
बरं मी झोपक धरतो गडीभर.
बरं मी काय म्हणतो
हा.
ते मुंडक्यावर पाय दिला आता.
कम करा गप्पा मी येतो लई करून.
परत
अहो इकडे कुठे? अहो काही रोका तरी त्यांना.
जाऊ जाऊ जरा, जाऊ दे ना, बरोबर आहे ना.
अहो अहो, इकडे कुठे रस्ता आहे?
अगं परत मा बोकांडी.
काय माणूस. हा जा.
अच्छा
हा जा जा. अरे देवा, काय माणूस आहे हा.
चेडीतही मुतलंय ते, ती आईला चेडीतही मुतलंय ते बाई वास आला.
म्हटलंय. हे
बरं मी काय चंपे निघायचं का आपण?
काय तुम्ही पण काय निघायचं
जाऊ अंधारातच निघून चल.
अंधारात?
हा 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 चल गंगा एका ठिकाणी ना एका
मला पण असंच वाटतंय. आला आला परत. हे भूतासारखाच झाला हा माणूस तर खरंच.
मग ते मुत्तावच होती काय थेंब थेंब मुतत होती.
ते ते बघ, ते बघ. आला. अहो, पाय तुमचे.
ए बाबा अरे इकडं वय रे, तू का आम्हाला का नीट करून पाठवतो का काय काय माहिती.
आ!
इकडंच ना खोट
हा तिथेच
हे घरचे लोक कसे राहत असतील यांच्या बरोबर?
काय माहिती मग त्याची बायको कशी राहत असेल राहू
नाही मला आहे ना या खोलीत कोंडून घेतात.
कोण?
राहते का?
हम्म. माझा पोरे सुने ना कोंडून घेते डायरेक्ट बाहेर निघून देते परत.
अहो मग आम्हाला सांगायचं ना, आम्ही दुसऱ्या खोलीत जाऊन झोपलो असतो.
हा मग
हं.
की रात्र घालवली आमची.
हा.
तिकडं लय उंदीर होत्या खोलीमध्ये.
उंदीर?
हा
उंदरामुळे इकडे झोपायला जात.
चला, उंदराची मला भीती वाटते. उंदीर तिकडे चला लवकर. हा एक एवढा मोठा बोका.
बरं मी काय आता बाय पावणे पाच वाजले, आज एखादा हॉटेल उघडलं असेल रस्त्यानं, तिकडे तोंड बिंड धू, चहा घेऊ.
हम्म.
आंघोळ का आंघोळ करा नाही
आंघोळ नको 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 नको.
नाही आंघोळ नका मग तुमच्या नका आंघोळी आता आम्हाला, मला पहिले दवाखान्यात नाही घेतो आता रस्त्याने आम्ही.
चहा पाणी घ्या.
हा हा.
बरं चालू का पाहुणे आम्ही लागणार या मग ध्यान करून.
हं? चालले का?
हो हो.
हां
कपडे वर टाकून द्या बघ.
हा देतो टाकून. हो अ,
हे काय रग घेतली होती काय तू?
हा रग घेतली.
रग यांना दिसतंय की काय?
काय
असं कसं बोलले हे?
म्हणलं पांघरा काय घेतलं होतं?
तुम्ही म्हणा ना रग घेतली रग घेतली, तुम्हाला दिसतंय काय?
तिची तर मोडेच नाही गडी वाटतं.
नाही घरी गरमटले होत आहे ना, मग तुम्हाला दिसतंय काय?
हा हं?
दिसतंय
दिसतंय मग.
दिसतंय मग म्हणजे
अ, मग तुम्ही तर काय बरं दिसतंय
हं? कपडे दिसते मला.
कपडे
कंप्लेंट दिसतंय काय? आणि मग असं बोकाडे गावर पडला मग आमच्या.
कम्प्लीट.
ते काय तो लुगडं आता साडी हातात धरलेली.
हा बरोबर.
हा मग दिसतंय मला सगळं.
आणि मग मग तू बोकाडे कसं काय पडला मग आमच्या?
काय ते स्वप्न पडलं होतं मला त्या टायमाला.
स्वप्न? अहो काय तुमचा मित्र आहे.
अरे हा बरोबर. काय झालं त्याची बायको तिकडे जायला ना, मग त्याची बायको स्वप्न झाली सर.
हा स्वप्न झाले असेल.
मी काय गेलो
हा मग तर
अहो पण बाहेर माणसाचा फरक पडतो ना बोकंडीवर पडायला तुमच्या.
बघा बाबराव अं, टाकायला जात नाही गाडा कायला पैसे नाही.
हा हा
ती झोपती इकून मी झोपतच इकून.
हा बरोबर आहे.
मला काय वाटलं झोपेल होतं ना मी जर तंगड टाकला असं
हा हा बायको असं
हे.
ते गेलं खालीच.
उद्या म- मुंडक्यावरती पाय देईल मग काय बोलल?
हां नाही नाही मला दिसतंय तसं मुटकं कसं काय पाहिजे असं मी साईडने जात होतो ना.
मला वाटलं पायरी आहे म्हणून. हम्म, तुम्हाला काय रातांधळे पण आहे का?
हां अंगठी कशी सोन्याची का?
रातांधळे पण आहे? हो.
दाखवू नको.
ही कुणी केली?
तिच्या नवऱ्यानं पाहिलं पाहिलं.
नवरा
पहिल्या पहिल्या नवरा तुम्हीच आहात ना?
बरं मी काय होतो पत्रिका वाचून घेतो मग मी पत्रिका.
हं. हा हा
पत्रिका वाचतोय?
अरे रामकृष्ण हरी.
काय त्याला आता दिसायला लागलं.
असं कसं काय? म्हणजे ना रातांधळे पण आहे का?
म्हणजे किती ना थांब ऐक ना, अगं त्याला पत्रिका वाचायची म्हणजे त्याला
अनिलचं नवरदेव अनिल आहे वाटतं.
दिसायला लागले. बरं झालं आपण रात्री काही कार्यक्रम नाही केला त्याच्या जगता,
हां
हो हो
हां
नाही तो आपल्या कुत्ता.
हो.
हा एक तर त्याच्या घरी कोण नाही.
का हो बाबराव अनिल नाव आहे नवरदेवाचं?
हा हा
रोहिणी नवरीचं का?
हम्म.
अं, कुठं लग्न आहे एक?
खुर्दला.
हां हां अकोला खांडी खांडगाव.
अकोला. हा
चला, मला तर लाज वाटायला लागली, चला इथून.
त्या माने ना का हो बाबूराव तुम्ही लय चालत या वयाच्या माने
हा काय
तुम्हाला सौती झोप नाही येत.
नाही काय झालं गर्दीला आहे ना घरी
अहो
हा हा म्हणजे तुम्ही त्या कामाला आलते का इकडं?
पाहून रावलेले जमले. हा नाही नाही पत्रिका वाटायला आलतो
त्या कामाला आलते इकडं?
गॉगल काढलं त्यांनी, चष्मा.
मग दिसतंय ना त्याला.
दिसतंय
हा
गोगलच्या आतून दिसतं बाहेर नाही दिसते, दिसत नाही काय.
दिसतंय
हा मग
मला तुमचं मत काढायचं होतं फक्त का पाहुणे किती इमानदार घरी येते म्हणून.
काय बघितलं? असे मित्र पाळता का तुम्ही? उठा इथून आता.
मित्राची चूक नाही.
अगं त्याला दोन दिवस झाले तेव्हा फोन केलता तो मला बरं ऑपरेशन झालंय.
मग मग
म्हणलं चला भेट नाही होईल पत्रिका द्यायला होईल, पण तो तर असा निघाला.
असं पार माझ्या अंगावरून जा चालत जायला.
नाही नाही मी ना अवसर लावून दाखवत होतो का पाहुणे खरंच माझ्या घरी इमानदारीने येऊन झोपायचं का, पण ते माझ्या घराचा भंग करायला ते ना, मी कसं का भंग करून देईन?
बघा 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 तुम्ही उठा इथून कडे बाई काय माणूस आहे हा, काय माणूस आहे हा.
कपड्याच्या गाड्या घालून ते ठेवून दे, चल आपण निघा आता. ये.
काय होतं बाबरो
आम्ही इथं काय अ, काय करायला आलो होतो काय? हा
आम्ही काही ना काय करत होतो का?
काय
नाही रे, करत होतो का?
कपडे मा काय कपडे मा का ना क
हे असा माणूस आपल्याला इथं राहायचं हा
कुठं काय सांडेल दिसतंय का?
नाही कपडे मा का म्हणून मी
काय सांडले का पाय का कपडे?
काय सांगायचं गेला खड्ड्यात.
हा
तुम्हाला काय लाज वाटते का असं काय हे बोलायला आणि करायला आणि अशी नाटकं करायला आंधळ्याची?
हा मग
शी.
हॅलो काय रे तुम्ही कपडे वरून चालतं का कपडे?
हा
कपड्याच्या वरून काय झालं? कपड्याच्या वरून तुम्ही रात्रभर तर जागे होते ना? हो चला हो, तुम्ही काय या अम, नालायक माणसाच्या मागे लागताय आणि लग्नाला यायची काही गरज नाही, समजलं ना?
मी या बाय मी मग या बाय बाबराव तो तू शूटिंग काढली मी.
अरे येऊ दे काय लागणार येऊ दे. का ते
शूटिंग?
हां लग्नामध्ये ती एल सी डी ना मोठा त्याच्यावर लावून देऊ ना तुमचं.
हा म्हणजे आम्ही झोपेल होतो ते.
हा लावा लावा, आम्ही
हा कसं करा
लाल आलं नवरा बायको आम्ही काही नाही.
नवरा बायको आहे, समजलं ना? आम्ही नवरा बायको बिंदास लावा. चला हो तुम्ही.
चला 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 थांब आलं मावर वस्तू घेतो ना.
हा घ्या चला. कसला माणूस आहे हा आंधळा, आणि
ए येऊ का?
या.
असं वागणार ना तर खरोखर आंधळा होणार, समजलं ना? आंधळा भोकाचा.
कार्यक्रम करे माझ्या घरी पाय वाघ तिकडं पाहून रावळे म्हणून त्यांना श्रीपतराव वगैरे लय सोपं वाटलं. श्रीपतराव एवढं सोपं आहे का? हं? तेव्हा त्यांचं बरोबर सीन काढून घेतला आता ना लग्नात सगळ्या पाहुण्या रावळ्याला दाखवत हिंडतो.
चला आता आहे ना घर लावून घेतो, लाईट बंद करतो.